आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री बाळ अर्जुनराज आप्पा, आदरणीय श्रद्धेय बाळकृष्ण नाना, आदरणीय राजर बाबा, आदरणीय श्रद्धेय तपस्विनी आळसपूरकर बाईजी, आपण सर्व या ठिकाणी येऊन बसा.
आचार्य पलीकडचा पंधरा किलो साबुदाणा आहे, पाच किलो शेंगदाणा आहे, हिरवी मिरची कोथिंबीर जुड्या दोन आहे, तीळ चार किलो आहे, जिरे दोनशे ग्रॅम आहे.
थोड्याच वेळात व्याख्यानाला सुरुवात होत आहे.
आजचा आहे.
अविराज थोडा आवाज कमी केला, शिट्टी मारतो नंतर. अविराज, अर्जुन, क्षेत्र दत्त मंदिर संस्थांमध्ये गेल्या अडतीस वर्षापासून श्री चक्रधर व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. यंदा हे एकोणचाळीस वर्ष असून आजचं हे आठवं पुष्प या ठिकाणी गुंफलं जाणार आहे. या संपूर्ण व्याख्यानमालेसाठी ज्यांनी अध्यक्ष पद भूषवलेलं असे मंदिराचे अध्यक्ष आचार्य प्रवर उपाध्याय कुलभूषण परमपूज्य पट्टाधीश महंत श्री सुकेनकर बाबाजी शास्त्री, श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष, अखिल भारतीय महान परिषदेचे उपाध्यक्ष यांनी या संपूर्ण व्याख्यानमालाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आजही या पुष्पाचं बाबांनी अध्यक्षपद स्वीकारावं अशी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. टाळ्या तर वाजवा कमी कमी, तुम्हाला नाश्ता दिलाय. हा? प्रथमतः आपण स्वागत समारंभ सुरू करूया. आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य प्रवर पूजनीय महंत श्री सुकेनकर बाबाजी शास्त्री यांचं रामभाऊ मोगल आणि दत्तूभाऊ मोगल यांनी या ठिकाणी गंधाक्षता लावून पुष्पहार घालायचा आहे. या संत महंताचं या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. विष्णू जातो नाही ध्यान केलं. दोन मिनिटं बंद करा, दोन मिनिटं बंद करा. काळे माझ्याकडे बंद करा ना थोडं, बंद केलं का?
हो बरोबर, हो.
गंध लावून घे.